The news line, अचूक वेधक.
कोपर्डे जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार विद्या वेताळ, कोपर्डे गणातील पंचायत समिती उमेदवार अमित पाटील तसेच वाघेरी गणातील अपक्ष उमेदवार नीलम पिसाळ यांच्या प्रचारार्थ करवडे येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेत मार्गदर्शन करताना रामकृष्ण वेताळ यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या विरोधकांचा त्यांनी समाचार घेतला. विकास, पारदर्शकता आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी अपक्ष उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. या जाहीर सभेमुळे परिसरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून अपक्ष उमेदवारांच्या प्रचाराला चांगली चालना मिळाल्याचे चित्र दिसून आले. नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता आगामी निवडणुकीत अपक्ष उमेदवार विजय मिळतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
करवडी ही एक पावनभूमी आहे. करवडी ही एक पावनभूमी आहे. ही पावनभूमी विजयलिंग महाराज आपले मठाधिपती यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. या करवडी भूमीत तुम्ही आम्हाला बोलवून आमचे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करते. इतिहासाच्या पानावर इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर मातीच्या कणावर आणि सर्वसामान्यांच्या विश्वासावर आणि जीवावर राज्य करणारा माणूस म्हणजेच आपले वेताळ साहेब. मी तुम्हाला शब्द देते, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी निवडून दिले, आम्हा तिन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी उमे निवडून दिले, तर मी वेताळ साहेब आणि हे पंचायत समितीतील दोन्ही दोघे जण मिळून तुमच्या गावातील विकास कामासाठी आम्ही सदैव पाच वर्ष कटिबद्ध राहू. तुमच्या गाव पातळीवर असणारी प्रत्येक कामं, काहीही कामे असोत, हे आम्ही कधीही त्या कामासाठी मागे पडणार नाही. तुमच्या काहीही अडचणी असो त्यासाठीही आम्ही कधी मागे पडणार नाही.
या karad तालुक्याला दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करायचं आहे. कुणीतरी बाहेरून येऊन या karad तालुक्याला, karad तालुक्याचा स्वाभिमान दुखवण्याचे काम करतंय, याला आपल्याला या वेळेला जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे.
काल परवा कोणीतरी म्हटलं की तुमच्या उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिला का? तुम्ही सगळ्यांनी बसलेल्या बघितले. मी महाराष्ट्राच्या संचालन समितीमध्ये होतो, मीच इंटरव्ह्यू घेणारा जिल्ह्यामध्ये होतो आणि विद्या वेताळ, नीलम पिसाळ, अमित पाटलांनी इंटरव्ह्यू दिलेले फोटो सुद्धा आहे. पण या लोकांना का तिकिटा नाकारल्या? ज्यांना या पंचायत समिती गणामध्ये तिकीट दिले ते कुठे आले होते इंटरव्ह्यू द्यायला? त्यांचा सर्वे कुणी केला? विद्यमान आमदार सांगतात की सर्वेमध्ये अमका फुडवता आणि तमका मागवता. आज इथली समस्त जनता, तुम्ही सर्वे बघा, आता जनता बघा पुढे किती बसलेले आहे. तुम्ही सर्वेच्या नावाखाली एखाद्या कार्यकर्त्याला गाडण्याची भाषा करता, एखाद्या कार्यकर्त्याचं राजकारण समाजकारण संपवण्याची भाषा करता. अशा प्रवृत्तीला कराडची जनता कधीही माफ करणार नाही. मित्रो, अनेक गोष्टीचं आमिष दाखवलं जातंय, अनेक लोकांना भीतीचं वातावरण निर्माण केलं जातंय, परंतु मी दाव्याने सांगतो, या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये रामकृष्ण वेताळनं अनेक गावामध्ये निधी आणलेला आहे. गेल्या वेळेला या गणातून सुरेश कुंभारना तुम्ही निवडून दिलं. या करवडी गावामध्ये माझ्या नेतृत्वात सुरेशराव किती निधी आला तुम्ही उठून सांगा. तुमचा साठ लाखाला मी आणलेला किती आणला? जवळपास एक दीड दोन कोटीचा निधी मी या करवडीमध्ये आणलेला आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी नुसते तीस ते चाळीस लाख रुपये पंचवीस पंधरातले आपण इथं टाकले. तुम्ही दोन वेळा विधानसभा लढला, आता आमच्या जीवावरती आमदार होऊन सांगता की मी निधी आणि निधी दिलाय, अमुक दिले. गेल्या दहा वर्षामध्ये या गावामध्ये एक फुटका मनी आला का? आमदार व्हायच्या अगोदर यांचा फुटका मनी आला का? सांगावं करवडीकरांनी, या भागातल्या लोकांनी एक फुटका मनी टाकला नाही. आमच्या जीवावरती आमदार होऊन तुम्ही आम्हाला धमकावण्याची भाषा करत असला तर ही कराडची जनता तुमची भाषा ऐकून घेणार नाही. कुठल्याही गावामध्ये जावा, गेल्या दहा वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी देण्याचं काम हे रामकृष्ण वेताळनं केलेलं आहे.
मित्र, राजकारणामध्ये संविधानिक पदावरती गेल्यावरती प्रत्येकाला हे विकास काम करावंच लागतं. कोणी काही पदरच्या पैशानं, खिशातल्या पैशानं विकास करत नाही. तुम्हाला इथं समोर बसलेल्या जनतेने मतं दिली, तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला धमकावण्यासाठी निवडून दिलं, तुम्हाला कार्यकर्त्यांना बाजूला करण्यासाठी निवडून दिलं. काही जण म्हणताय की आमचा माल हा स्वतःचा गट तयार करायचा आहे. भारतीय जनता पार्टी सारखा एक परिवाराचा पक्ष, एक महासागरासारखा असणारा पक्ष कधी असल्या गोष्टीला भीक घालत नव्हता. परंतु तुम्ही या तालुक्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याची गळचेपी करून आपल्या मनाचं राज्य करण्यासाठी अनेक प्रकार तुम्ही या karad तालुक्यामध्ये केले.
The news line, अचूक वेधक.